परिवारात हुकुमशाही पद्धतीने रवानगी केल्याबद्दल जाहीर निषेध. तरी आता मूक मोर्चाला सुरुवात झालेली आहे. तरी आपण सर्व ग्रामस्थ बंधूंनी या मोर्चात सहभागी व्हा. एक लढा हत्तीसाठी आणि मुक्या प्राण्यासाठी, महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, तरी अस्मिते अस्मितेसाठी उपस्थित राहा. ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनी या मोर्चात उपस्थित राहा.
ए, नुसता फोटो काढून नको, तिथं मोर्चा घ्यायचा आहे.
इकडे बघ रे संजय, इकडे बघ जरा.
स्वतःचे मत सुद्धा त्याला स्वतःच मिळालं नाही.
चलवा.
आता आपली इथे येणार आहे इकडं. मोर्चा का हत्तीला आणणार नाही, मोर्चा काढायला हत्ती परत द्या म्हणून.
तो कसल्या ग्रामपंचायत सदस्य आपल्या
येणार आहेस की नाही रे?
सदस्य कसला आमचा तो?
हॅलो हॅलो, आवाज येईना त्याचा.
हॅलो,
हॅलो, येणार आहेस की नाही? संपल्यावर या लवकर, आमच्यासाठी नाही तुमच्यासाठी चाललंय.
हे तुम्हाला
ये
तुला निवडून कोण निवडून कशाला दिलं आम्ही?
ये लवकर, लग लगेच ये, लगेच ये. ए प्रभात.
आज मूक मोर्चा आहे ते आता सर्व महाराष्ट्राला कळालं आहे की बाबा आपल्या नांदणी मठातील काय घडलं आणि काय झालं. या हत्तीसाठी पूर्वी दोन बैठका झालेल्या आहेत. हत्ती त्यांनी पाहिजे तेवढा पैसा देतो, खरं त्याला हत्ती द्या. परंतु ते पेटाकडे गेल्यानंतर पेटानं सहा महिन्यामध्ये निर्णय देते. कोणाचं वीस वर्षाच्या आत निकाल लागला का? सहा महिन्यामध्ये निकाल देते तुम्हाला. आणि हत्ती हा नेण्यात आलेला आहे. त्याच्या पाठीमागची बरीच कारण आहे. पेटा नवं ते खोटं आहे, त्याच्या मागची माणसं खोटे आहेत, पेटाच्या पाठीमागची माणसं खोटे आहेत. ह्या पद्धतीनं घालून तुम्ही कुठल्या समाजाला दुखवलं पहिला हे लक्षात घ्या. आज महाराष्ट्र आहे ते तुमच्या जीवावर आहे, महाराष्ट्रातलं सरकार आहे ते कंप्लेंट तुमच्या जीवावर आहे. एवढं सोपं नाही या तुम्ही या एका समाजाला दुखवायचं. या ठिकाणी दिल्लीतील एक दिल्लीतील जैन मंदिर देखील पडलं, दिल्लीतील मुंबई हा सॉरी मुंबईतील काय ते देखील त्या ठिकाणी हे चुकीचं आहे. इतर ठिकाणी तुम्ही मंदिर घेऊन विकास करता, परंतु जैन मंदिर असून द्या का लिंगायत मंदिर असू द्या, हे तुम्ही पाडायचे. तुम्ही हत्ती कुठले कुठले नेणार आहे? शिवगिरी मठात आहे, शंकराचार्य मठात आहे, अलकनूरला आहे. अनेक तुम्हाला सांगतो दुसरी गोष्ट, तुम्ही कधी केरळला कोणतरी गेलो असतील हा, गुरुवायूर म्हणून जिल्हा आहे, गुरुवायूर, त्या ठिकाणी हत्तीचं म्युझियम आहे. किमान शंभर ते सव्वाशे हत्ती तिथं बांधलेले आहेत, बांधलेले. हे त्यांना दिसलं नाही.
तिथले आणता येत नाही, त्यांची ताकदच नाही केरळमध्ये जायची पेटाची, तामिळनाडूमध्ये ताकदच नाही आहे. हे फक्त महाराष्ट्रातली माणसं शांत आहेत म्हणून या ठिकाणी नांदणी मठातील आता एक आता मुबारक सौदागर म्हणल्याप्रमाणे षडयंत्र रचूनच नेलेला आहे. हा हत्ती फार हुशार होता, चालाक होता, सामान्याला दर्शन देत होता आणि हा त्याला हत्ती पाहिजे होता. त्या अदानीच्या मुलाच्या लग्नात एक गायत्री म्हणून हत्ती आणली ती ती गायत्री ती त्यावेळेला अमेरिकेचे राष्ट्रपती त्यांची मुलगी आली लग्नाला, त्या अदानीच्या मुलाला म्हणाले या हत्ती काय हलवलंच की, नमस्कार बी करणार आणि काय करणार, तर असा तो ढिसूळ हत्ती त्या ठिकाणी उभा केलता. त्यावेळेला पेटाला दिसलं नाही, तीन दिवस हत्ती उभा केला, तीन दिवस त्याची हाडं ढिसूळ होती. हे रेकॉर्डमध्ये आहे, आम्ही नाही खोटं बोलत. मी कुठल्या तरी कुठं तर चांगली बातमी ऐकल्याशिवाय मी खोटं बोलणार नाही. अशा पद्धतीनं आपण एक आजचे सर्व धर्म जे काय मोर्चा काढला सगळ्यांनी सहभागी झाला, असंच एकमेकाने साथ द्या, एवढंच बोलून माझं दोन शब्द.
जियात श्री रेणुकाचार्य शिवाचार्य शिखामणिः यो वीरशैव सिद्धांतं स्थापयामास भूतले. श्रीमद्वेद वेदांत सिद्धांत पुराण आगम इतिहास सकल शास्त्र वीरशैव महामत संस्थापनाचार्यवर्य श्रीमद जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्यांच्या पवित्र चरणी अनंत अनंत कोटी शिरसाष्टांग नमन समर्पित करून, तसेच माझे सद्गुरु लिंगैक्य षटस्थल ब्रह्मी एकशे आठ सद्गुरु करबसव शिवाचार्य महास्वामीजींना हृदय मंदिरे स्थापन, तसेच म्हैसाळ ग्रामदैवत मरुळसिद्धेश्वर कनकेश्वर यांचं देखील चिरस्मरण करून, विशेषतः आज नांदणे भट्टारक भट्टाचार्य मठाचा माधुरी हत्तीसाठी काढलेल्या मोर्चामध्ये उपस्थित म्हैसाळ गावचे प्रथम नागरिक माननीय वहिनी साहेब, त्याप्रमाणे सर्व समाजाचे सर्व पदाधिकारी, म्हैसाळ म्हैसाळच्या पंचकृषीतून आलेले समस्त सद्भक्त सज्जन गणमान्य आणि मातृवृंद हो, तुम्हा सर्वांच्या हृदय अंतःकरणामध्ये वास करणाऱ्या त्या परशिव चैतन्यास साक्षीभूत होऊन या प्रसंगी अल्पशी वाङ्मयीन सेवा करू इच्छितो.
खरोखर एकीकडे म्हटलं जातं India is a democratical party. Bharat हा देश लोकशाही तंत्रावर आधारित आहे. हे केवळ पुस्तकातच आहे, प्रत्यक्षात नाही. To the people, by the people, for the people. Then where is people? कुठं आहे ही व्याख्या, कुठं आहे कृती? नुसतं फसवी व्याख्या आहे. इतकंच नव्ह, डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती यांचं जर तुम्ही चरित्र वाचला तर ते एकाच शब्दात सांगतात, Indian Constitution has five hundred mistakes till same time Senate already signed there. भारतीय घटनेमध्ये पाचशे चुका आहेत, चुका पाचशे चुका असून देखील ज्या घटनेवर त्यावेळची कमिटी सही करते याचा अर्थ मी सांगणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही. आणि नेमकं तेच म्हणजे करायचं एक, दाखवायचं एक आणि लिहायचं एक, त्रिसूत्री कारभार चालू आहे. आणि म्हणून मला वाटतं ही अन्यायाची पहिली घडी नाही आहे. अनेक वेळा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या धर्मावर या सरकारनं आघात केलेला आहे. लक्षात घ्या, काय कारण आहे त्या हत्तीनं कुणाचं नुकसान केलं का? तुम्ही मला सांगा, एक पाळीव पक्षी जर पक्ष्यांच्या जगात सोडला तर तो पक्षी त्या पक्षाला मारतो, तो आपलंसं करत नाहीये. मग एक साधी गोष्ट आहे, हत्ती पाळीव प्राणी म्हणून आपण ज्याला प्रेम दिलं त्या हत्तीला जंगलातील हत्ती समावून घेणार काय? त्या हत्तीला जर मारलं तर जबाबदार कोण आहे? अंबानी आहे का जबाबदार? काय भारत सरकार जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे? आज हत्ती नेला, उद्या मठण इचीला, परवा दिवशी महाराजांना पळवचीला. अरे नेमकं काय चाललंय का काय तुमचं सांगायला पाहिजे बघू. बरं, तो काय आखून पडलेला नाही आहे. ज्या वेळेला देव आणि दैत्यांचं भांडण सुरू झालं, त्यांना न्याय देण्यासाठी साक्षात जगाचा स्वामी शिवानं एक रचना केली. कशाच? समुद्र मंथनाचं.
समुद्र मंथन केलं आणि त्यातून चौदा रत्न निघाले. त्यातलं पहिलं रत्न असेल तर ऐरावत म्हणजे हत्ती. लक्षात घ्या, सामान्य समजू नका. म्हणजे हत्ती हा केवळ प्राणी नसून अध्यात्माशी जोडलेला एक अविभाज्य अंग आहे. त्याला जर हात लावाल तर संपूर्ण जग पेटून उतरल. प्रसंगांती जो हायवे आहे ना, हायवे हा बंद पाडला जाईल. ती वेळ आणून देऊ नका. माणसांच्या भावना जर एकदा उफाळलं तर तिथं कोणतंही शस्त्र आणि अस्त्र चालणार नाही. सगळ्या माया बहिणी आम्ही सगळे रस्त्यावर येऊ. एक सामान्य गोष्ट सांगतो, एकोणीसशे शहात्तर ला अजून संसदेमध्ये चर्चा चाललेली आहे. शिखांच्या जवळ पाच तत्व आहेत. एक शिखा आहे, एक दाढी आहे, एक कंकण आहे, एक कंगवा आहे आणि एक सुरी आहे. ते सुरी काढून टाकूया, जीवाला घातकी आहे. म्हणून नुसतं चर्चा सुरू बरं काय, अजून अंमलात आली नाही आहे. तेवढ्यात पंजाबमध्ये संपूर्ण समाज असा लोटला, माई लोकांनी हातात फुकण्या घेतल्या, कोण पार घेतलं, जे गावंत घेतले, मुलाने ही कुऱ्हाड घेतले, कोयता घेतले आणि कोणचा करतोय बघूया चला म्हणून फक्त पंजाबच्या वेशीला आले. तो कुठं गप झाला कुणाला माहित, विषयच गप झाला. म्हणजे मला सांगायचं कारण काय, धर्माबद्दलचं प्रेम आज आपलं आटतं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे कारस्थान करणारा दुसरा कोण नाही आहे, आपला पैकीच आहे. दल बदलू, खुर्ची बदलू, स्वार्थी माणूस आहे. घर बेदे घरात असून कुलप घालून उपयोगच काय आहे? तिथं वार्ता कळलीच कशी या हत्तीची? सांगायला मला वाईट वाटतं, आमचे आमदार, आमचे खासदार, आमचे मंत्री काय करायचं असून काय करायचं? केवळ जर स्वार्थासाठी करत असाल तर दिवस फार उरलेले नाहीत, लक्षात घ्या. नंतर वेळ गेल्यानंतर काही करतो म्हणजे देखील शक्य नाही आहे. वेळीच जागृत व्हा. संपूर्ण मानव धर्माला लागलेला कलंक जो आहे शासनाने थांबवावा आणि शासनाच्या हाताशिवाय धनंजय कोणतंच काम पुढे जात नाही, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असं अजिबात नाही, हात फिरवू नका, ते चालणारही नाही. एक वेळ जनता होती, बाबा वाक्यम प्रमाणम, अण्णा वाक्यम प्रमाणम, ती दोन्हीही इथे जमा झाली. जनता तुमच्यापेक्षा हुशार झालेली आहे, जनतेला सांगण्याची गरज नाही. वेळ आली तर कवा कुठं उतरतील, तुम्हाला घराबाहेर पडायचं अवघड होईल बघा, लक्षात घ्या. म्हणून म्हणतो, जितकं तुम्हाला दुःख आहे तितकं आम्हालाही दुःख आहे. आणि हे संस्थानिकांचं आहे कारभार, तुमचा आमचा नाहीये. त्याची संपूर्ण जबाबदारी या त्या हत्तीचे संस्थानिकांनी कमी करत असते. तुम्हाला काय त्रास आहे त्याचा?
आणि वैयक्तिक स्वार्थासाठी असं जर कुणाला होण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला सुटका नाही. हे लक्षात धरा, चिंतन करा आणि जिथून हत्ती नेलाय की नाही तिथंच सुरक्षितपणे हत्ती पोचवा. कारण तिथं हत्ती गेल्यापासून अन्न सोडलाय, पाणी सोडलं, लक्षात घ्या. जाताना हत्ती रडत गेला, तुमची मुलं एक वेळ घेऊन येतो, तुम्ही रडत बसता, असं लक्षात घ्या. काय केलं पाहिजे जनतेनं? तुमची काय अपेक्षा आहे? कुणालाही द्यायला.
आज म्हैसाळ गावचं मी खरोखरच सर्वच समाजाचं मी स्वागत करतो. माधुरीसाठी आपण काढलेल्या मोर्चात सहभागी होता आलं हे माझं भाग्य समजतो. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर गेली आठ दिवस झालं महाराष्ट्रातल्या सर्वच समाजाचं जे ज्या भावना झालेल्या आहेत त्या भावनाचा उद्रेक होतो की काय असं वाटायला लागलं. गेली आठ दिवस झालं प्रत्येक गावामध्ये जी स्मशान शांतता आहे ती फक्त एका आपल्या माधुरीला नेल्यावर नेल्यामुळे झालेली आहे. आणि जर विचार केला तर पेटा ही एक कंपनी आहे, त्या पेटा कंपनीनं रिलायन्सवाल्यांना आपला हत्ती दिला. वन विभागाकडे जर दिला असता तर आम्ही काय बोललो नसतं, पण एका खाजगी कंपनीला माधुरीला दिलं याचं आम्हाला फार फार वाईट वाटतं. आज प्रत्येक गावागावामध्ये मूक मोर्चाच्या मूक मोर्चा असून दे, निषेध व्यक्त असून दे, सगळ्यांची मोहीम असून दे, हे निवडत आहेत आणि निषेध व्यक्त करत आहेत. प्रत्येक ठिकाणी गावागावातला तरुण आज एक बंद करून उठतोय. बरे कशामुळे झालं याचाही आपण उहापोह केला पाहिजे. समाज कोणताही असून दे, त्याच्या भावना जर दुखावल्या त्याचा उद्रेक होतो हे शासनाला माहित नाही का? शासनानं प्रत्येक भावनिक गोष्टीत लक्ष घालून आमच्या भावना भडकवायचं काम आजपर्यंत या शासनानं केलं. आणि खऱ्या अर्थानं आज आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहोत. कारण का एक हत्तीने गेली पस्तीस वर्ष त्याला हाताला थोडाप्रमाणे आपण जपलं, त्याला वाढवलं, मोठं केलं. प्रत्येक समारंभामध्ये, प्रत्येक पंचकल्याणमध्ये, प्रत्येक इतर मोहरम असू दे किंवा कुठलाही
मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा निघणं अत्यंत गरजेचं होतं. सुरुवातीलाच मी खुलासा करतो की माधुरी हत्तीन आणि म्हैसाळचे फार जवळचे संबंध आहेत. काही लोकांना माहित नाही, त्यांच्या माहितीसाठी सांगतो. नांदणी मठाची जमीन सतरा एकर म्हैसाळ गावाच्या हद्दीमध्ये आहे. या नांदणीच्या मठाच्या शेत जमिनीमध्ये हत्तीला महिना दीड महिना ऊस खाण्यासाठी इथं आणून ठेवलेलं जात होतं. आता नांदणी महाराजांची जमीन आणि माझी जमीन मध्ये फक्त बांधत असल्यामुळं त्या हत्तीच्या महाताजवळ बसून त्याच्याशी मैत्री माझी झालेली होती महाराज. आणि तो त्यावेळेचा महबूब नावाचा जो महात होता त्याची माझी अशी मैत्री झाली शेजारी असल्या कारणानं की मला त्या महातानं दोन पंचकल्याण पूजेमध्ये हत्तीवर बसवून फिरवलं.
या हत्तीच्या सोंडेतली फळं मी खाल्लेली आहेत. सर्वात जास्त वाईट मला का वाटलं तर या हत्तीच्या खांद्यावरती फिरलेला आहे. म्हैसाळ गावामध्ये सुद्धा तो एकदा हत्ती आणला होता आणि फिरवला होता. तर आपले संबंध आपल्या म्हैसाळ गावच्या हत्तीशी जवळचे संबंध आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणून इथं निषेध मोर्चा होणं गरजेचं होतं. आज गावातल्या सर्वच घटकातल्या लोकांनी उत्स्फूर्तपणे म्हणजे याच्या याची जास्त पब्लिसिटी झाली नाही, जास्त बोर्ड लावली नाहीत, कुणावर जबरदस्ती केली नाही, स्वतःहून उत्स्फूर्तपणे आज या लोकांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावना व्यक्त होणं गरजेचं होतं. याची दखल प्रसार माध्यमांनी घ्यावी. आता नांदणीचा जो हत्ती आहे तो हत्ती कपट कारस्थान आणि षडयंत्र रचून घेऊन गेलेला आहे. अगोदर तो हत्ती मोगमामध्ये देतात काय अशी चाचपणी झालेली आहे. असा हत्ती मिळत नाही, पैसे देऊन सुद्धा मिळत नाही आणि तोच पाहिजे आहे. या अट्टहासासाठी त्यांनी म्हणजे वनताराच्या प्रशासनानं पेटाला पेटाला काय असतील त्या पेट्या देऊन त्यांना सुप्रीम कोर्टात जायला लावलं. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला पेटासारखा आणि हत्ती बंदोबस्तात घेऊन गेला गेला. हे कारस्थान आणि ही हरामखोरी त्यांना लाज वाटायला पाहिजे होती. हत्तीमध्ये दोन प्रकार असतात, एक रानटी हत्ती आणि दुसरा पाळीव हत्ती. पाळीव हत्ती हा रानामध्ये राहू शकत नाही आणि रानातला हा मॉबमध्ये लोकांच्या मध्ये राहू शकत नाही. अशा हत्तीला त्यांनी घेऊन जायला नको पाहिजे होतं, पण पैशाच्या बळावर पैशाच्या बळावर जर हत्ती नेला असेल तर तो हत्ती परत आणल्याशिवाय हा महाराष्ट्र, हा पश्चिम महाराष्ट्र गप्प बसणार नाही. हे कितीही श्रीमंत असू देत, वनतारा हे प्रायव्हेट आहे. आज आज माझ्यासारखा सामान्य माणूस गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विचारू शकतो की पेटा ही शासनाची संस्था, सुप्रीम कोर्ट पण शासनाचं, भांडण ह्या दोघात म्हणजे असं दाणे टाकायचे, पक्षांच्या मध्ये भांडणं लावायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची. आता वनतारावाले धडधडीत सांगालेत आमचा काय संबंध नाही, आम्हाला त्या पेटानं दिलंय, पेटानं दिलंय ना मग हा जनक्षोभ बघ, हा आक्रोश बघ, सोड की तू त्या पेटाची आबरू उघडी पडू दे ना. असं नाही आहे ते, हे सगळे खलास मिली भगत आहेत. त्यांचे आतनं सगळं प्री प्लॅनिंग करून यांनी हत्ती उचललेला आहे. आणि विशेष सांगतो, माधुरी हत्तीन ही अतिशय हुशार आणि विद्वान आहे, याचा देखील त्यांना याची देखील गुप्त माहिती त्यांनी काढलेली होती. म्हणून हाच हत्ती त्यांनी का निवडला, त्यांना तो पाहिजे होता, प्रशिक्षित हत्ती पाहिजे होता. आणि मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, जे असेल ते सरळ सरळ मार्गाने करा.
कारस्थान करून, कपट कारस्थान करून, षडयंत्र करून तुम्ही करताय कशाला? आज एक मोठं प्राणी आहे, त्या प्राण्याच्या दररोज पूजा अर्चा ती हत्तीन करायची. अशा हत्तीला घेऊन जाताय तुम्ही. जावा ना चंदगडमध्ये धुमाकूळ घालायला, शेतकऱ्यांचे शेकडो एकर पिकं नुकसान करायला लागल्यात, ती माणसं तिथं रडायला लागल्यात, बंदोबस्त करा म्हणायला लागल्यात. न्या किती हत्ती. हे जे झालेलं आहे चुकीचं आहे, याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी बरेच जण बोलणार आहेत. मी निषेधामध्ये, निषेध मोर्चामध्ये जे जे सहभागी झालेले आहेत त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि हत्ती ज्या वेळेला तो हत्ती परत येईल त्यावेळी जी ज्यावेळी एकदा विजयी मिरवणूक काढायची आहे त्यावेळी सुद्धा याच्यापेक्षा जास्त संख्येनं आपण यावं अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही.